Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमधील दत्तनगर या भागामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती वर्षभर भारतातच नाही तर जगामध्ये अतिशय आनंद आणि उत्साहात साजरी करण्यात येते. काल दत्तनगर, मोहननगर, पिंपरी येथे दत्तनगर रहिवाशांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मिरवणूक काढून अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये काढण्यात आली. अनेक महिला यावेळी उपस्थित होत्या. विशेष म्हणजे प्रत्येक वर्षी दत्तनगर या भागात तरुण मुले या जयंतीचे आयोजन करत असतात आणि ती जयंती अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडते. देशामध्ये संविधान बदलण्याची भाषा करतात, मात्र संविधान बदलणं हे शक्य नाही हे पहिलं म्हणत होते. आता रात वैऱ्याची आहे, आता दिवससुद्धा वैऱ्याचा आहे. प्रत्येकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार डोक्यात ठेवणं महत्त्वाचं आहे. सर्व समाजाने एकजूट करणं महत्त्वाचं आहे आणि संविधान बदलणाऱ्या लोकांना त्यांची जागा दाखवायची आहे, असं यावेळी भारतीय बौद्ध सभेचे केंद्रीय शिक्षक गायकवाड यांनी सांगितले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसवी जयंती जी आहे ती वर्षभर साजरी करण्यात येत आहे आणि याच अनुषंगाने आज दत्तनगर या भागातील मोठी मिरवणूक जी आहे ती काढण्यात येत आहे आणि भारतीय बौद्ध सभेचे केंद्रीय शिक्षक जे आहेत गायकवाड साहेब ते आपल्यासोबत आहे, त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल एकंदरीत आपण जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात वर्षभर साजरी करण्यात येत आहे. आज तुम्ही देखील सुद्धा यामध्ये सामील झालेला आहेत, मिरवणूक काढतायत, याबद्दल काय सांगाल?
ज्या बाबासाहेबांनी आम्हाला स समाजामधून बाहेर काढलेलं आहे आणि त्या बाबासाहेबांची जयंती करणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे फक्त बाबासाहेबांनी बौद्धांसाठीच न केलेलं, पण सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी बाबासाहेबांनी द आपल्याला संविधानाच्या माध्यमातून ते सांगितलेलं होतं, पण तरी त्या अजून लोकांच्या ते डोक्यात बसले नाही. पण बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे त्याच्या माध्यमातून आपण चालणं गरजेचं आहे. पण बरेच जण म्हणतात की आज संविधान बदलण्याचं गरजेचं आहे, पण ते संविधान बदलू शकत नाही. परंतु पहिले म्हणत होते रात्र वैऱ्याची आहे, पण आता दिवसही वैऱ्याचा झालेला आहे. म्हणून आपण सर्वांनी सावध राहणं गरजेचं आहे. बाबासाहेबांचा फक्त मिरवणूक काढून फायदा नाही, पण बाबासाहेबांना डोक्यात घेणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी दत्तनगरमधून सर्व समाजाने एकत्र होऊन या ठिकाणी समाजांना पुढे नेणं गरजे गरजेचं आहे. म्हणून मी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने येथे सर्व उपस्थित असलेल्या तिरंगा विकास परिषदांच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, काल वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी जयंती निघालेली होती आणि ती अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी जयंतीचं स्वागत झालं. मग त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोकंसुद्धा या ठिकाणी आलेले होते आणि आलेले असताना त्या ठिकाणी सर्व एकोप्याने या ठिकाणी जयंती होते. अशी जगामध्ये फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची फक्त भारतामध्ये होत नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकशे बावन्न देशामध्ये या ठिकाणी स संपन्न होत आहेत. तरीही लोक या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाने गालबोट लावण्याचं या ठिकाणी काम केलं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि जो पण आपण सर्वांनी एक होत नाही तोपर्यंत हे थांबणार नाही. म्हणून आप या ठिकाणी मला एकच सांगावं असं वाटतं की आपण सर्व बहुजन समाज आहे, म्हणजे महार, मांग, चांभार, साळी, माळी, कोळी जे अठरा पगडवाले जाती जे आहेत ते सर्वांनी एकत्र येऊन आता पहिलं आपण बाबासाहेबांना पाहिलेलं नाही आहे, परंतु भैयासाहेबांना पाहिलेलं नाही आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जसं बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून सर्व बहुजनांना एकत्र केलेलं होतं आणि असंच काम वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे या ठिकाणी प्रकाश आंबेडकर करत आहेत. म्हणून या ठिकाणी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना जे जे आहेत त्यांना सर्वांचं या ठिकाणी स्वागत आणि या ठिकाणी अशाच प्रकारे दरवर्षी आम्ही या ठिकाणी निवडणूक वगैरे मिरवणूक काढत असतो.
ओके, निश्चितच आपण जर बघितलं तर जे मंडळाचं जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. काय सांगाल एकंदरीत?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी शिकवण दिलेली ती पूर्ण तळा लहान लहान मुलं असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, त्यांच्या जे मोठ्या माणसांनी सांगितलेल्या काही गोष्टी असतात आणि बाबासाहेबांच्या विचाराने चालण्याची आजच्या तारखेला काळाची गरज झालेली आहे. त्याप्रमाणे मी एवढं सांगू इच्छितो की आजच्या डेटला भारतीय भारतीय जनता पार्टी एस सी मोर्चाच्या वतीने दत्तनगर या भागामध्ये आज जल्लोषामध्ये जयंती साजरी होत आहे आणि सर्व भीम सैनिकांचे मी भारतीय जनता पार्टी एस सी मोर्चाच्या वतीने खूप खूप स्वागत करतो.
ओके, निश्चितच आता तुझं वय किती?
सतरा.
निश्चितच तू सतरा वयाचा आहे, तू जयंती मिरवणूक काढण्याचं कुठून कशी अशी संकल्पना तुझ्या डोक्यामध्ये कशी आली?
कारण मी आधीपासूनच करत होतो. माझ्या डोक्यात म्हणजे आहेच ते.
किती वर्षापासून करतोयस?
हे करतात हे.
म्हणजे दहा दहा वर्षापासून करतो.
दहा वर्षापासून. जेव्हा पहिली जयंती झाली त्यावेळेस तुझं वय किती होतं?
दहा.
दहाव्या वर्षापासून. निश्चितच आपण जर बघितलं तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांची जयंती जी आहे वयाच्या दहाव्या वर्षापासून तो करत आहे असं या मंडळाचे जे अध्यक्ष आहे यांनी सांगितलेलं आहे. काय सांगाल जयंती संदर्भात?
तर काय सांगू मी?
सांगा की सांगा डॉक्टर.
आज जी जयंती होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भारतातच नव्हे तर विश्वात होते आणि एक दिवस नव्हे तर वर्षभर होते. आज तुमच्या या शहरामध्ये या एरियामध्ये होते, याबद्दल काय सांगाल?
आमच्या एरियात मग तुम्हीच धरा ते. आमच्या एरियात प्रत्येक वर्षी जयंती होती आणि अ, सगळेजण उत्साहात साजरी क साजरी करतात आणि अ, सगळीच लोक म्हणजे सगळ्याच जाती स जमा समाजाचे असतात. एवढंच बोलते.
दत्तनगर भागात ही जयंती जी आहे ती अतिशय उत्साहात साजरी करण्यात येत आहे आणि गेली अकरा वर्षापासून जे आहे लहान मुले असतील येथील दत्तनगर रहिवासी जे असतील ते मोठ्या संख्येने जातपात न बघता सर्व जातीचे लोक जे आहेत या जयंतीमध्ये सामील होत असतात आणि अशीच जयंती इथून पुढेही काढणार असल्याचे देखील येथील नागरिकांनी सांगितलेले आहे.